आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
विधानसभा मतमोजणीची प्रक्रिया ही उद्या सकाळी परभणीतल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात सुरू होणार आहे. यासाठी सर्व मतमोजणी प्रतिनिधी व उमेदवार यांना सकाळी सात वाजता हजर राहण्याबाबत सूचित करण्यात आलं आहे. याबाबत अंदाजे पावणे आठ वाजता स्ट्रॉंग रूम उघडण्यात येईल. त्यानंतर सकाळी आठ वाजता मतमोजणीला मतदानाच्या गोपनीयतेची शपथ निवडणूक निर्णय अधिकारी व सर्व उपस्थित मतमोजणी कर्मचारी तसंच उमेदवार व उमेदवाराचे प्रतिनिधी आणि मतदान मोजणी प्रतिनिधी यांना देण्यात येणार आहे. त्यानंतर सर्वप्रथम पोस्टल बॅलेटची मोजणी सुरू होईल. यानंतर साधारणतः अर्ध्या तासाने ईव्हीएम बाबत मतमोजणीची प्रक्रिया सुरू होणार आहे. ही प्रक्रिया पंचवीस फेऱ्या पूर्ण होईपर्यंत चालू राहणार आहे. तसंच प्रत्येक फेऱ्यांती निवड निकाल निवडणूक निर्णय अधिकारी हे ध्वनिक्षेपकाद्वारे घोषणा करून जाहीर करणार आहेत. परभणी विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीची मतमोजणी प्रक्रिया उद्या तेवीस नोव्हेंबर रोजी शहरातल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील कृषी अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या सभागृहात होणार आहे. त्यासाठी संपूर्ण यंत्रणा सज्ज झाली असल्याची माहिती निवडणूक विभागानं दिली आहे. या ठिकाणी उमेदवार, उमेदवारांचे प्रतिनिधी तसंच मतमोजणी प्रतिनिधी यांच्यासाठी स्वतंत्र पार्किंग व्यवस्था वैद्यनाथ वसतिगृहा शेजारील रेल्वे क्रॉसिंगजवळील मोकळ्या मैदानात करण्यात आलेली आहे. तसंच प्रसारमाध्यम कक्षासाठी स्वतंत्र व्यवस्था कृषी अभियांत्रिकी महाविद्यालयात करण्यात आलेली आहे. मतमोजणी प्रतिनिधी यांच्यासाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था देखील करण्यात आली असल्याचं प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. उद्या सकाळी मतमोजणी प्रक्रियेदरम्यान ईव्हीएम मतमोजणीसाठी चौदा तसंच पोस्टल मतमोजणीसाठी सहा आणि ई टी पी एस पूर्व मतमोजणीसाठी एक असे एकूण एकवीस टेबल तयार करण्यात आलेले आहेत. ईव्हीएम मतमोजणीच्या पंचवीस फेऱ्या होणार असून याबाबत नियोजन करण्यात आले आहे. प्रत्येक टेबलावर मतमोजणी पर्यवेक्षक, मतमोजणी सहाय्यक तसंच एक सूक्ष्म निरीक्षक व त्यांना सहाय्यक महसूल सहाय्यक किंवा शिपाई असं नियोजन करण्यात आलेलं आहे. याबाबतची माहिती उपविभागीय अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी दत्तू शेवाळे यांनी दिली आहे. गंगाखेडच्या जी सेवन शुगर लिमिटेडचा सन दोन हजार चोवीस पंचवीसचा पंधरावा गळीत हंगामाचा शुभारंभ एकवीस नोव्हेंबर रोजी दुपारी साडेतीन वाजता कारखान्यास मागील वर्षीच्या गळीत हंगामाला सर्वाधिक ऊस तोडणी व वाहतूक करणारे ठेकेदार हनुमान राठोड व त्यांच्या पत्नी यांच्या हस्ते सत्यनारायणाची पूजा व त्यानंतर शरद बिडगर, बालासाहेब जावळे, तुळशीराम पोले, संभाजी पोले, मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र डोंगरे आदींच्या उपस्थितीत गव्हाणीत मोळी टाकून पार पडला आहे.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या कृषी अभियांत्रिकी महाविद्यालयात उद्या परभणी विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी होणार आहे. यासाठी जिल्हा प्रशासनानं जय्यत तयारी केली असून या तयारीची जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी स्वतः पाहणी करून आढावा घेतला. यावेळी निवडणूक उपजिल्हाधिकारी जनार्दन विधाते, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांची उपस्थिती होती. विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं भारत निवडणूक आयोगानं आदर्श आचारसंहिता कार्यक्रम घोषित केला आहे. त्या अनुषंगानं परभणी जिल्ह्यातील चारही विधानसभा मतदारसंघात वीस नोव्हेंबर रोजी मतदान झालंय. मतमोजणी उद्या तेवीस नोव्हेंबर रोजी जिंतूर इथं शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था औंढा रोड जिंतूर, परभणीची कृषी अभियांत्रिकी महाविद्यालय वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी, गंगाखेडची संत जनाबाई महाविद्यालय गंगाखेड, पाथरी विधानसभेची मतमोजणी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था बाभळगाव रोड पाथरी इथं सकाळी आठ वाजेपासून होणार आहे. त्या अनुषंगानं जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी रघुनाथ गावडे यांनी जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया शांततेत, निर्भय व न्याय वातावरणात पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून आणि कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी मतमोजणीच्या ठिकाणी भारतीय नागरिक सुविधा सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचं कलम एकशे त्रेसष्ट लागू करण्यात आले असल्याचं आदेशाद्वारे नमूद केलं आहे. परभणी महानगरपालिका हद्दीत अतिरिक्त आयुक्त मिनीनाथ दंडवते यांना रेल्वे स्थानकासमोरील देशी दारूच्या दुकानामध्ये प्लास्टिकचा वापर होत असल्याचं निदर्शनास आलं. त्यांच्या आदेशानुसार या पथकानं दुकान मालकाला पाच हजार रुपयाचा दंड आकारला आहे. प्रभाग समिती क कार्यालयाच्या सहाय्यक आयुक्त प्रिया गारखे यांच्या नियंत्रणात स्वच्छता निरीक्षक श्रीकांत कुरा यांच्या पथकानं परभणी रेल्वे स्थानकासमोरील देशी दारूच्या दुकानाची पाहणी केली. यामध्ये वापरास प्रतिबंध असलेल्या प्लास्टिकच्या ग्लासचा मोठ्या प्रमाणात वापर होत असल्याचं आढळून आलं. त्यावरून ही कारवाई करण्यात आली आहे. परभणी महानगरालगतच्या बाह्यवळण रस्त्यावरील इंटरचेंज व सर्व्हिस रोडला राष्ट्रीय महामार्ग विभागानं मंजुरी बहाल केली आहे. चौदा पूर्णांक पासष्ट किलोमीटर अंतराच्या या बाह्यवळण रस्त्यावरील प्रारंभी म्हणजे पाथरी रस्त्यावर एक उड्डाणपूल, जिंतूर रस्त्यावर एक उड्डाणपूल, नांदखेडा रस्त्यावर एक उड्डाणपूल, पुढे धार रस्त्यावर एक उड्डाणपूल व त्यानंतर थेट वसमत रस्त्यावरच उड्डाणपूल बांधण्यात येणार होता. धार रस्ता ते वसमत रस्ता या दरम्यान वांगी या शिवारातील ग्रामस्थांसमोर उड्डाणपुलाअभावी मोठा प्रश्न निर्माण झाला होता. त्यामुळे वांगीच्या ग्रामस्थांनी शिवसेना नेते प्रवीण देशमुख यांच्या नेतृत्वाखाली धार ते वसमत रस्ता या बाह्यवळण रस्त्यावर वांगी शिवारात देखील इंटरचेंज मंजूर करावा अशी मागणी केली. विशेषतः देशमुख यांनी केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे या अनुषंगानं पाठपुरावा केला. त्यावरून उच्चपदस्थ अधिकाऱ्यांच्या एका पथकानं वीस नोव्हेंबर रोजी या बाह्यवळण रस्त्याला भेट दिली व देशमुख यांनी केलेल्या मागणीप्रमाणे स्थळ पाहणी देखील केली आहे. पाठोपाठ ग्रामस्थांच्या अडचणी ओळखून वांगी शिवारात इंटरचेंज आणि सर्व्हिस रोडला मान्यता बहाल केली असल्याचं देशमुख यांनी सांगितलंय.
पाथरी विधानसभा मतदारसंघातील मतमोजणी उद्या सकाळी आठ वाजल्यापासून शासकीय औद्योगिक शिक्षण व प्रशिक्षण संस्था विटा रोड पाथरी इथं सुरू होणार आहे. पोलीस अधीक्षक श्री रवींद्रसिंह परदेशी यांनी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मतमोजणीच्या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था पाहणी करून उपस्थित सर्व पोलीस अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना सूचना केल्या आहेत. यावेळी त्यांच्यासमवेत पोलीस उपअधीक्षक डॉक्टर समाधान पाटील, पोलीस निरीक्षक श्री मंडलवार, पोलीस निरीक्षक माकोडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बोरकर, पोलीस निरीक्षक सांगळे यांची उपस्थिती होती. परभणी महानगरपालिका क्षेत्रात महापालिकेच्या परवानगीशिवाय hoarding, board, banner, poster, kiosk, झेंडे, भित्तीपत्रके आता उभारता येणार नाहीत. महापालिकेनं होर्डिंग, बॅनर उभारण्यासाठी जागा निश्चित केलेल्या आहेत. त्या निश्चित केलेल्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात होर्डिंग, बॅनर व पोस्टर उभारण्यासाठी महापालिकेच्या मार्फत ना हरकत प्रमाणपत्र देण्यात येतं. तसंच विनापरवानगी लावण्यात आलेल्या होर्डिंग, बॅनर, पोस्टरवर प्रभाग समिती कार्यालयांच्या पथकामार्फत कारवाई करून शंभर रुपये प्रति होर्डिंग, बॅनर, पोस्टरनुसार दंड वसूल करण्यात येणार असल्याची माहिती महापालिका प्रशासनानं दिली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.